Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
हे बघा, राजकीय भाषण करायचं म्हटलं तर अत्यंत दुर्दैवी आहे आणि खोटं बोलायची सवय इलेक्शनच्या तोंडावर भाजप सरकारला आहे असं म्हणावं लागेल. मात्र आता राजकारण ह्यात आणण्यापेक्षा एक ह्या मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून मी स्वतः स्टेक होल्डरशी म्हणजे शेतकऱ्यांशी बोललेलो आहे. शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी आपल्या पिकाऊ जमिनी, ह्या ठिकाणी ह्या नदीकाठच्या जमिनी आहेत, चांगले पिकाऊ जमिनी आहेत, त्या ठिकाणी जो रस्ता आणायचा प्रयत्न चाललेला आहे त्या रस्त्याला जमीन द्यायची मानसिकता शेतकऱ्यांची नाही आहे. निश्चितच त्यांना जो मोबदला मिळणार आहे तो तर खूपच अत्यल्प आहे. ज्या ठिकाणी इरिगेशन झालेली आहे, कित्येक वर्ष त्या ठिकाणी ऊस पिकतो, अशा जमिनीला सुद्धा शासनाच्या माध्यमातून जिरायत म्हणून त्या ठिकाणी नोंद झालेली आहे. जिरायतची नोंद होते तर त्याची मूल्यांकन कमी होते आणि मूल्यांकन कमी झालं तर नुकसान भरपाई सुद्धा कमी मिळते. मी लोकांना तेही विनंती केली, विचारलं की ह्याची जर जिरायतमधनं तुमचं बागायतीत रूपांतर केलं तर थोडं तुम्हाला जवळजवळ दुप्पट नुकसान भरपाई या ठिकाणी मिळेल, तरी तुम्ही जमिनी द्यायला तयार आहे. तर शेतकऱ्यांचा नाकार आहे. या शेतकऱ्यांना ती त्या ठिकाणी चांगली शेती पिकवलेली आहे, खूप कष्टातनं त्या ठिकाणी आपल्या बागा जगवलेल्या आहेत, ऊस पिकं जगवलेली आहेत, त्यांना ह्या जमिनी द्यायच्या नाही आहेत. कोल्हापूर जिल्हा जिल्ह्याच्या आणि सांगलीच्या पश्चिम भागाचा एकंदरीत जनतेचा आणि ह्या ठिकाणी पिकांचा खूप साम्य आहे. कोल्हापूर वगळता तर सांगलीही वगळता आली पाहिजे. बर, सांगलीत फक्त मला वाटते औदुंबर हे एकच ठिकाण आहे जे ह्या शक्तिपीठाशी जोडलेलं, त्यांनी जोडलेलं आहे. शक्तिपीठाचा जो आता नियोजित रस्ता आहे तो सुद्धा औदुंबर देवस्थान दत्त औदुंबरापेक्षा जवळ मला वाटते पन्नास ते साठ किलोमीटर लांब आहे. म्हणजे हा नियो नियोजित शक्तिपीठ हा खरोखर शक्तिपीठांना जोडणारा रस्ता आहे का दुसऱ्या हेतूतनं निर्माण झालेला रस्ता आहे? जवळपास सुद्धा त्या ठिकाणून कुठलंही देवस्थान जात नाही असा हा रस्ता आणलेला आहे. फक्त स्वतः जमिनी अधिग्रहण करणे, कमी खर्चात जमिनी मिळाव्यात आणि त्याच्यावर जास्त खर्च करणे यासाठी हा प्रकल्प आहे का अशी शंका येते. मी पुन्हा एकदा विनंती करून, कारण ही विनंती शेवटची असणार आहे, त्यानंतर आंदोलन उभं करावं लागणार, शेवटची विनंती सरकारला करतो की ज्या पद्धतीने तुम्ही कोल्हापूर वगळलेला आहे, आम्ही शक्तिपीठाला विरोध करत नाही, पण शक्तिपीठाला पर्यायी रस्ता हा आमचा जो रत्नागिरी नागपूर हायवे आहे तो उपलब्ध असताना त्या रस्त्यालाच शक्तिपीठाला पुढे जोडावं. सांगली जिल्ह्याच्या खानापूर तालुक्यातून लोक शेती शेतकरी जमिनी द्यायला तयार आहेत, त्यामुळे जिथं ज्यांची तयारी आहे तिथं जमिनी घ्यावेत. जसं तुम्ही पश्चिम भागात यायला सुरू करता, मनेराजूसारखं गाव जिथं पाणी नसताना सुद्धा लोकांनी कष्टाने बागा पिकवले त्यांचाही विरोध आहे. पुढे वजर चौंडे असेल तिथंही विरोध आहे. आणि जसं तुम्ही मिरज तालुक्यात कवलापूर, बुधगाव या ठिकाणी शिरता, पद्माळ, कर्नाळ, सांगलीवाडी जे शहराचा भाग आहे त्या ठिकाणी तुम्ही येऊन जमिनी घ्यायचा प्रयत्न करता, चुकीचं आहे. खानापूर तालुक्यातनं हा रस्ता एक्झिस्टिंग हायवेला जोडावा आणि पुढे तो तुम्ही कोकणात न्यावा. मला अजून कळलेलं नाही की जर कोल्हापूर जिल्हाच वगळणार असाल तर शक्तिपीठ सांगलीवाडीपर्यंत नेऊन तिथून पुढे नेणार कसा, तो कोकणात जाणार कसा? मग तो कोल्हापूर जिल्ह्याच्या वरनं नेणार आहेत का तिथपर्यंत गाड्या नेऊन पुढे विमानाने नेणार आहेत हे मला कळलेलं नाही. त्यामुळे अर्धवट काहीतरी घोषणा दिल्या जातात. मी त्यांना विनंती करतो की सांगली जिल्ह्याची मिरज तालुका खास करून आणि तासगाव तालुक्यातला काही भाग हा या शक्तिपीठातून वगळावा, अन्यथा मोठ्या प्रमाणात जनआंदोलन उभं करावं लागेल. तुम्ही तुम्हालाही सांगतो, गडकरी साहेब जरी भाजपचे मंत्री असले तरी गडकरी साहेब खूप प्रॅक्टिकल व्यक्ती आहेत. मी त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की ह्या रस्त्याचा केंद्राशी काही संबंध नाही, हे राज्य शासनाने काढलेला रस्ता आहे, एम एस आर डी सीचा रस्ता आहे आणि तो विषय हा राज्यानेच निर्णय घ्यावा लागणार. आणि त्यामुळे आता ह्या ठिकाणी राज्याच्या नेतृत्वाला आम्ही विनंती करतोय की हा रस्ता करावा, शक्तिपीठांना जोडावं, ही आमच्या सगळ्यांचीच मागणी आहे. पण शक्तिपीठांना जोडायचा हा रस्ता आहे का? जर जोडायचा रस्ता आहे की सांगलीत एकच स्थान तुम्ही निवडलं आणि ते औदुंबर, आणि त्या औदुंबरपासून साठ किलोमीटर लांब रस्ता न्यायला लागलाय, मग नेमका हा रस्ता गेलाय कशासाठी? आणि मग सांगलीत औदुंबर सोडून कुठे नसेलच तर सांगलीतून रस्ता नेताय कशाला? नेत असला तर एक्झिस्टिंग हायवे आमचा मोठा आहे, चांगला आहे, तिथे ट्रॅफिक जेवढी पाहिजे तेवढी नाही आहे. त्यामुळे हा रस्ता तिथं जोडावा खानापूर तालुक्यातनं आणि तो सांगलीला बायपास अंकली फाट्यावरनं तो कोल्हापूर जिल्ह्यात न्यावा, नाहीतर रत्नागिरीला न्यावा, नाहीतर विमानाने तिथं तो बंद करा, विमानाने पुढे पुढचे लोक न्यावीत. पण हा न विचार करता फक्त कोल्हापूर जिल्ह्याचा कदाचित तिथं दोन मंत्री असल्यामुळे त्यांनी तो रद्द केला असेल. सांगलीचं दुर्दैव आहे, एकतर ह्या ठिकाणी भाजपला एवढे चार आमदार निवडून देऊन सुद्धा या ठिकाणी मंत्रिपद मिळत नाही, एवढे दिवस झाले अजून पालकमंत्री मिळत मिळत नाही आणि ह्याचा सांगलीचा कोण वाली या सरकारमध्ये राहिलेला नाही आहे. आणि त्यामुळे कोल्हापूर वगळले पण सांगली वगळता येईना.
स्वतः ह्या मतदारसंघातले भाजपचे आमदार सांगलीचे असतील, मिरजेचे असतील, त्यांच्या मतदारसंघातनं हा रस्ता येत असताना मतदारसंघातले पंच्याण्णव टक्के ह्या हायवेच्या विरोधात असताना त्यांनी काही आवाज उठवत नाहीत, हे दुर्दैव आहे. मी त्यांना विनंती करतो की राजकारण विरहित आपण एकत्रित जाऊया आणि हा कुठल्याही परिस्थितीत अधिग्रहणाचा विषय सांगली, मिरज आणि तासगाव या तीन मतदारसंघापुरता रद्द करावा.
ला तुमची काय भूमिका ठर चर्चा ठरते काय?
हे बघा, नेतृत्व हे गावगावात निर्माण होत असते आणि गावागावात वेगवेगळ्या पक्षाचे विचाराचे लोक असतात. काँग्रेस पक्षही प्रत्येक घराघरात गावगावापर्यंत पोहोचलेला आहे आणि म्हणून काँग्रेस सगळीकडे पसरलेली आहे आपण म्हणतो. आणि म्हणून स्वाभाविक आहे की स्थानिक कार्यकर्त्याला वाटावं की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्हाला लढायची संधी द्यावी. ज्या पक्षात आम्ही काम करतो त्या काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढायची त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. लोकसभेला आघाडी झाली. लोकसभेला आघाडी होत असताना सुद्धा सांगलीत तुम्ही पाहिलं, मी अपक्ष उभारलो आणि आपल्याला वेगळं लढावं लागलं. आघाडी करणं सोपं नसते. प्रत्येकाची पक्षाची ताकद असते आणि प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते ती लढावी. लोकसभेला आम्हाला यश आलं, एकत्रितपणे बऱ्यापैकी एकत्रितपणे सर्व कार्यकर्ते काम केले आणि त्यामुळे महाराष्ट्रातनं तरी आपण अठ्ठेचाळीसपैकी एकतीस लोक निवडून येऊ शकलो. विधानसभेला मात्र कदाचित एकत्र कार्यकर्ते तळागाळापर्यंत येऊ शकलेले नाहीत आणि जिल्हा परिषदला हे स्वाभाविक आहे की निवडणुका ह्या स्थानिक परिस्थितीवर लढाव्या लागणार आहेत. आणि त्यामुळे जेव्हा पवार साहेब किंवा उद्धवजी हे एखादं वक्तव्य करतात की ही आघाडी लोकसभेपुरती किंवा विधानसभेपुरती आहे, तर त्यात काय आश्चर्य वाटू नये. ह्यातनं ही काय अलायन्स तुटली का विचारात खूप मोठी फूट पडली असं होत नाही. मी केंद्रात लोकसभेत काम करतो. लोकसभेत शिवसेना उद्धवजी ठाकरेंचे लोक असतील, नाहीतर तिथं त्यांचं नेतृत्व करणारे अरविंद सावंत साहेब आहेत त्या ठिकाणी, अनिल देसाई साहेब आहेत आणि पवार साहेबांच्या पक्षाच्या सुप्रियाताई आहेत, अमोल कोल्हे, तेही त्या ठिकाणी काम करतात. तिथं काम करत असताना इंडिया अलायन्स हे मजबूत आहे, एकत्रित आहे असंच काम होत असते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत प्रश्न निर्माण होईल आणि कदाचित आम्ही एकत्र लढणार नाही, पण त्यातून खूप मोठा मतभेद झाला असं कुणी समजू नये. आणि आपण नंतर बोलू, पण त्याच्यात बऱ्यापैकी सवलती शासनाने देण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आहे. काही सवलती मिळालेल्या आहेत, काही अजून मागण्या व्यापाऱ्यांच्या आहेत आणि शेतकऱ्यांच्या आहेत, त्याबाबत लवकरच आम्ही चर्चा करू.
महाविकास.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.